आपण थोडंसं राजकीय येऊ. आता निवडणूक जी आहे gadhinglaj नगरपालिकेची, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपण उमेदवार आहात, मुश्रीफांच्या नेतृत्वात तुमचं पॅनेल आहे आणि एकीकडे जनता दल, जनसुराज, भाजपा, शिवसेना हे एकीकडे महायुती आहे. मग तिकडे पण मंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांचे त्यांना मार्गदर्शन आहे असं बोललं जातं. काय वाटतंय दोघांच्या मध्ये कशी चुरस होईल वाटते तुम्हाला, कसं वाटतंय तुम्हाला? पहिल्यांदाच राजकारणात आलाय आणि हे सगळं समोर तुमच्या चित्र आहे.
मला असं वाटतंय की माझे विरोधकांच्याकडे जे तीन पक्षाची युती दिसते, काय हरकत नाही, तीन पक्ष एकत्र येऊन या ठिकाणी प्रयत्न करायला लागलेत निवडून येण्यासाठी. तर खरोखर शहराचा जर विकास व्हायचा असेल तर ह्या विभागातले जे आमदार असतात, नामदार असतात, हेच खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणचा विकास करू शकतात. कारण ह्या ठिकाणच्या अडीअडचणी, मूलभूत गरजा त्यांना पूर्णपणे माहिती असतात आणि खऱ्या अर्थानं तेच निधी ह्या ठिकाणी देऊ शकतात असं मला वाटणं, मला म्हणजे वाटत नाही की बाहेरच्या जिल्ह्यातले किंवा इतर ठिकाणचे मंत्री किंवा आमदार खासदार काहीतरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी देतील, कारण त्यांचाही मतदारसंघ आहे, त्यांचाही जिल्हा असतो, तालुका असतो. मात्र ह्या जिल्ह्याचेच जे आमदार असतील, आपल्या तालुक्याचे किंवा शहराचे जे प्रतिनिधित्व करणारे जे आहेत ते नामदार हसन मुश्रीफ साहेब आहेत आणि ते मंत्री आहेत आणि दिग्गज मंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि राज्यातला फार मोठा विकास त्यांनी त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये आणि ज्या ज्या वेळेला त्यांच्याकडे जे जे खातं आलं त्या खात्याचं त्यांनी सोनं केलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात म्हणायचं आहे की स्थानिकचा आमदार पाहिजे, स्थानिकचा मंत्री पाहिजे, जिल्ह्यातला पाहिजे आणि तो आपला पाहिजे.
मंत्री पाहिजे, आपला पाहिजे.
बरोबर.
होय,
म्हणजे तो तुमच्याकडे मंत्री मुश्रीफ यांच्या रूपाने आहे.
आहे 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 आहे.
बरं, आपण आता दुसरा प्रश्न घेऊ. एकंदरीतच तुम्ही निवडणुकीला उभारायच्या आधी तुम्ही बोलला की मुश्रीफ साहेबांचे कार्यकर्ते आलेले, त्यानंतर तुम्ही त्यांच्याशी डिस्कस केला आणि आपलं निवडणुकीला उभारायचं सगळं नियोजन झालं. तर हे सर्व होत असताना तुम्ही काय अभ्यास केला हो नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत उतरताना? gadhinglaj शहर विकसित करायचं आहे, मग तो अभ्यास काय केला? काय समस्या आहे, त्या समस्या असतील तर त्या कशा सोडवण्याच्या, हा काय अभ्यास केला का तुम्ही?
मुळातच gadhinglaj हे नैसर्गिकदृष्ट्या फार सुजलाम सुफलाम आहे. हिरण्यकेशी नदीच्या कुशीत वाढलेलं गाव आहे. गावाची रचना जर पाहिली तर फार सुंदर आहे. मात्र आत्ता ह्या गेल्या 10 वर्षामध्ये गाव फार झपाट्यानं वाढलेलं आहे. ह्याच 5-7 वर्षामध्ये गावाची हद्दवाढ झालेली आहे. बऱ्याचशा जिल्ह्यातले लोक ह्या ठिकाणी कर्मचारी म्हणून येतात किंवा नोकरी करण्यासाठी येतात आणि इथली सगळं हवामान, इथलं वातावरण, इथली संस्कृती, इथले लोक हे सगळं पाहिल्यानंतर ह्याच ठिकाणी त्यांना राहायला आवडतं आणि ह्याच ठिकाणी प्लॉट घेऊन, फ्लॅट घेऊन, जागा घेऊन राहण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं आता येत्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टीवर जर विचार करायचा जर झाला तर इथला घन कचरा असेल, इथला पाण्याचा निचरा असेल, रस्ते असतील, पार्किंग असतील, ह्या सगळ्या आता फार विचार करून आम्हाला त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे. फार मोठी जबाबदारी नगरपालिकेवर या ठिकाणी येऊन पडणार आहे.
काय वाटते तुम्हाला, ह्या सर्व गोष्टी तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये घेतलेल्या आहे किंवा तुमच्या आयडियाज आहेत किंवा भविष्यात जाऊन ह्या सगळ्या पुढे समस्या असतील त्या दूर करायच्या, या संदर्भात म्हणजे समस्या अधिक उपाय या संदर्भात मंत्री मुश्रीफांच्यावर तुमची काय डिस्कस झालं, चर्चा झाली?
आता सध्या कागलमध्ये जे नगरपालिकेचं जे काम चालतं साहेबांच्या मतदारसंघातलं, त्यांच्याच होम ग्राउंडमधलं सर्वसाधारण फार डेव्हलपमेंट त्यांनी केलेली आहे त्या ठिकाणी. त्याच पद्धतीचं डेव्हलपमेंट ह्या ठिकाणी ते करायला इच्छुक आहेत, तयार आहेत. फक्त त्यांना एक हाती सत्तेची गरज आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, इथल्या तरुणांना सुद्धा मी विश्वासात घेऊन, त्या त्या प्रभागातील तरुण मंडळांना विश्वासात घेऊन काय एखादं चांगलं काम करता येईल अशा पद्धतीचं मार्गदर्शन सुद्धा मी या ठिकाणी घेणार आहे. बरीचशी gadhinglaj शहरातली मंडळी अभ्यासू आहेत, अनेक ठिकाणी चांगल्या पदावर काम केलेले आहेत, रिटायर होऊन ह्या गावात आलेले आहेत. ह्याही लोकांचं मत घेऊन त्यांची आयडिया घेऊन मी या ठिकाणी काम करणार आहे. नक्कीच जो मोठा प्रश्न ट्रॅफिकचा आहे किंवा रस्त्यांचा आहे किंवा रिंग रोडचा आहे, तो नक्की सगळ्यांच्या ज्येष्ठांच्या, तरुणांच्या, समाजाच्या वेगवेगळ्या स्तरावर जाऊन त्याच्याबद्दलचा अभ्यास करून मार्गदर्शन घेऊन मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून 100% सोडवण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करेन.
मंत्री मुश्रीफांच्या बरोबर मंत्री मुश्रीफांच्या चर्चा झाली का तुमची अशी काय?
मंत्री मुश्रीफांच्या बरोबर झाली, चर्चा झाली.
तुमचं काय विकास आराखडा ते व्हिजन ठरले का?
आहे, विजन आहे. त्याच्यामध्ये रिंग रोडचा एक महत्वाचा मुद्दा आहे आणि ट्रॅफिकचा एक फार मोठा.
रिंग रोडचा आता तुम्हाला प्रश्न माहिती झाला असेल.
होय होय.
रिंग रोडमुळे काय होणार आहे, एकाच वेळी दोन प्रश्न त्यांची मार्गता लागणार आहे. म्हणजे काय, रिंग रोड झाला असता आपल्या शहरातील जो वाहतुकीचा प्रश्न आहे त्याला थोडासा भार कमी होणार आहे.
होय होय. होय
रिंग रोड होणं गरजेचं आहे.
होय होय.
त्यासाठी काय वाटतंय हो, फक्त आपण या दोन गोष्टीवर बोलू, एक रिंग रोड आणि जी वाहतूक समस्या आहे.
बरोबर.
काय मुश्रीफ साहेबांची चर्चा झाली तुमची?
झाली, चर्चा झाली या विषयावर. साहेबांनी रिंग रोडच्या बद्दल सुद्धा बजेट लावलेला आहे.
बर.
फक्त काही तांत्रिक अडचणी आहेत, त्या आपण त्या ठिकाणी सत्ता आल्यानंतर आम्ही त्याच्यात लक्ष घालून ते सोडवू आणि लवकरात लवकर रिंग रोड पूर्ण करून देण्याचं मी या सगळ्या नगरवासियांना सांगू इच्छितो.
आणि वाहतुकीचा जो प्रश्न आपण बघतोय,
वाहतुकीच्या बाबतीत जर पाहिलं तर पार्किंगची समस्या आहे, वाहतुकीची समस्या आहे.
पार्किंगची समस्या आहे.
सध्या देशात आणि जगात AI टेक्नॉलॉजीचं फार मोठं काम चाललेलं आहे. त्याचं एखादी मदत ह्या सगळ्या समस्येवर काय घेता येते काय, आणि चांगल्या पद्धतीने शहराचं विस्तारीकरण करून नियोजनबद्ध करून काय ट्रॅफिकमध्ये अजूनही काय सुधारणा करता येईल काय, हे आमच्या डोक्यात काही नवीन कल्पना आहेत. कारण हे सगळं क्षेत्र मला आज सध्या नवीन आहे, मात्र मी या सगळ्या क्षेत्राचा बारकाईनं अभ्यास करतोय आणि नक्कीच या सगळ्या कामामध्ये मी यशस्वी होईन असं मला खात्री वाटते.
काय वाटतंय आता नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणुकीचं जे राजकारण आहे, एक राजकारण न पाहता एक सर्वसामान्य माणूस म्हणून, एक गडहिंग्लजकर म्हणून नगराध्यक्ष कसा असायला हवा असं गडहिंग्लजकरांना वाटत असेल हो?
ते जनतेला त्यांच्या समस्या सोडवणारा पाहिजेत, त्यांच्या दारात जाऊन त्यांच्या समस्या समजून घेणारा नगराध्यक्ष पाहिजेत. हे केवळ पद शोभेचं नसून, सन्मानाचं नसून सेवेचं पद आहे असं मला वाटतंय. त्यामुळे नगराध्यक्ष त्याचा कार्यकाल जितका जितका वर्ष आहे तितका वर्ष त्यांना नागरिकांच्या मध्ये राहून नागरिकांची समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावा.
आता दोन महायुतीचं पॅनल रिंगणात आहे आणि राष्ट्रवादीचं पॅनल रिंगणात आहे. आपण राष्ट्रवादीकडून आहात, तिकडून गंगाधर हिरेमठ आहेत. प्रामुख्याने अशी दुरंगी लढत दोघांच्या मध्येच होताना दिसते. आज जरी चिन्ह वाटप झाले असली, 6 उमेदवार रिंगणामध्ये असली तरी प्रामुख्याने लढत दोघांच्यात आहे. काय हो दोघांच्या मध्ये तुलना केली आपण, राजकीय तुलना बरोबर का? तर तुम्हीच काय योग्य वाटता किंवा तुम्ही जे सांगताय की बाबा मलाच नगराध्यक्ष पदाला निवडून द्या, मी सेवा करेन, तुम्ही का म्हणजे तुम्हीच का?
मी तशी तुलनात्मक काय बोलणार नाही.
राजकीय तुलना करतोय आपण.
राजकीय तुलनात्मक हे राजकीय पक्षाने केलेलं आहे कदाचित. मी तसं तुलनात्मक काय विचार केलेला नाही आहे. मी एकच विचार केलेला आहे, मला साहेबांनी संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि अनेक वर्षाच्या कामाचा आणि सेवेचा मला अनुभव असल्यामुळं नक्कीच या नगरीचा विकास मी करू शकतो.
मुश्रीफ साहेब प्रत्येक सभेमध्ये बोलते वेळी आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सात्विक, धार्मिक, निर्व्यसनी असं सातत्याने प्रचार सभामधून बोलत आहेत. त्याबद्दल काय आपल्याला वाटतं?
हे सगळे साहेब बोलतात किंवा समाज बोलतोय, केवळ 1-2 दिवसाच्या संपर्काने हे घडलेलं नाही आहे. मी आज 50 वर्षाचा आहे आणि मला 35 ते 40 वर्षापासून लोक मला चांगलं ओळखतात. कदाचित त्यांच्यापर्यंत माझी माहिती पोचली असेल आणि सगळ्या गावाला, शहरातल्या लोकांनाही माझ्या कामाचा परिचय असेल, म्हणून कदाचित त्यांनी माझ्याबद्दल अशा पद्धतीचं भाष्य करत असतील.
कसं वाटतंय साहेब कौतुक करता तुमचं?
खरोखरच मला सुद्धा गर्व वाटतोय की मी सुद्धा या सगळ्या गोष्टी आताच्या या जीवनामध्ये इतक्या गोष्टी पाळणं सुद्धा फार कठीण आहे. तर सुरुवातीपासूनच चांगल्या लोकांचा संपर्क, स्वामी विवेकानंदांचे विचार, मठाधिपतींच्या बरोबर अनेक वर्षाचा संबंध, अनेक धार्मिक आध्यात्मिक कामामध्ये अग्रेसर राहून काम केलोय. बराचसा वेळ माझा त्याच्यात गेलेला आहे आणि बऱ्याचशा या गेलेल्या वेळेमध्ये आणि या माझ्या जीवनामध्ये मला कुठेही असा प्रसंग कुठला माझ्या जीवनात आला नाही की एखादी चूक घडावी, एखाद्या चुकीच्या मार्गाला जावं, असं काय माझ्या जीवनात काय घडलेलं नाही आहे.
मंत्री मुश्रीफ तुमच्या मागे आहेत, राष्ट्रवादीचं पॅनेल आहे, गेल्या 15 दिवसात खूप चांगला प्रचार आम्ही बघतोय. काय वाटतंय गडहिंग्लजची जनता कशा पद्धतीने सहकार्य करेल?
नाही, गडहिंग्लजची जनता फार सुसंस्कृत आहे. खरोखरच ह्या जनतेचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. तर सध्याच्या परिस्थितीत जर पाहिलं तर लोकसंख्या वाढलेली आहे, बरेचसे मतदार बाहेरचे गावात आलेले आहेत, मात्र जुनं gadhinglaj जे होतं ते आज दिसत नाही आहे. त्यामुळं या नवीन गडहिंग्लजकरांना थोडंसं मला समजावून सांगायचं आहे की शहराचा विकास कोण करू शकतो, निधी कोण देऊ शकतो आणि जो निधी देणारा आहे त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व काय आहे काय कार्य आहे, या सगळ्या गोष्टीचा शहरातल्या नागरिकांनी विचार करावा आणि केवळ नगरीचा विचार करून, नगरीच्या विकासाचा विचार करून उमेदवाराला त्यांनी मतदान करावं.
हे मतदान करावं ही गोष्ट ठीक आहे, पण आम्ही काय म्हणतोय तुम्हाला, तुम्ही जे आता जनतेत जायला लागलाय, मतं मागा लागलाय किंवा सेवा करायची संधी मागा लागलाय, कसं लोक कसं तुमच्याकडे पाहतायत, लोक देतील संधी तुम्हाला?
ठीक आहे, ठीक आहे. हा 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 हा, नाही, लोक नक्की देतील, कारण लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याची धमक माझ्यामध्ये आहे. लोकसंग्रह माझा मोठा आहे, लोकांचा संपर्क मोठा आहे आणि लोकांनाही वाटतंय की नक्कीच हा माणूस नक्की काम करेल, वेळ देईल, असं लोकांना वाटतंय.
काय वाटतंय तुम्हाला आता राजकीय परिस्थिती जर पाहिली तरुण युवकांच्यासाठी, आता राजकीय परिस्थिती पाहिली तर प्रत्येक पक्षामध्ये तरुणांची मोठी फळी आहे, पण या तरुणांना रोजगारच नाही आहे. gadhinglajची खूप मोठी समस्या आहे. MIDC अवघ्या 2-3 किलोमीटर अंतरावर आहे, तिथे उद्योग व्यवसाय फार कमी आहेत. युवकांच्यासाठी काय करायचं प्लॅनिंग असेल?
MIDC तुम्ही म्हटला बरोबर आहे साहेब. 2-4 वर्षापूर्वी त्या ठिकाणी उद्योगधंदे फार कमी प्रमाणात होते. आता या 6 महिन्यात जर पाहिलं तर फार मोठे उद्योग त्या ठिकाणी आलेले आहेत साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या प्रयत्नातून. त्या ठिकाणी 2-3 शिफ्टीचं आता काम सुद्धा सुरू झालेलं आहे. बऱ्याचशा gadhinglaj शहरातल्या आणि आजूबाजूतल्या भागातल्या तरुणांना सुद्धा एक रोजगार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे. त्याचबरोबर gadhinglaj शहरामध्ये साहेबांचं काम फार मोठं आहे. काही कॉलेजेस या ठिकाणी नवीन सुरू झालेले आहेत, काही टेक्निकल कोर्सेस या ठिकाणी सुरू झालेले आहेत. वैद्यकीय क्षेत्रातले साहेब वैद्यकीय क्षेत्रातले मंत्री असल्यामुळे नर्सिंग काही कॉलेजेस या ठिकाणी सुरू झालेले आहेत. त्यामुळे युवकांना शिक्षणाची दालनं सुद्धा फार मोठ्या प्रमाणात युवकांना आणि युवतींना या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. रोजगाराच्या बाबतीत जर सांगायचं जर झालं तर खरोखरच gadhinglaj शहर इतर शहराच्या तुलनेनं आज खरोखर चांगला आहे. या ठिकाणी फार मोठी बाजारपेठ आहे, फार मोठी पोटेन्शियलिटी आहे. युवकांना बऱ्याचशा गोष्टी इथं चांगल्या करता येण्यासारख्या आहेत. शहराचा विस्तार जर पाहिला तर बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी युवक या ठिकाणी स्वतःच्या कल्पकतेने करू शकतो आणि साहेबांची साथ जर मिळाली तर युवकांच्यासाठी एक प्रशिक्षण शिबिर सुद्धा आम्ही या ठिकाणी सुरू करू शकतो, जेणेकरून व्यवसायाचं प्रशिक्षण असेल, नोकरीचं मार्गदर्शनचं प्रशिक्षण असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून सध्याच्या परिस्थितीला अनुकूल असलेलं प्रशिक्षण, जेणेकरून त्या युवकाकडून काहीतरी चांगलं कार्य घडेल, एखादी भाकरी निर्माण करण्याचं काम करेल, दुसऱ्याला भाकरी देण्याचं काम करेल, अशा पद्धतीचं कार्य आम्ही करू शकतो.